मित्रांनो, आपल्यामध्ये अनेक आपले मित्र शेतकरी आहेत. त्यांनी ओळख करून देतानाच आपल्या लक्षात आले, बरेचसे मित्र आपले शेती करतात, बरेचसे मित्र सर्व्हिसला आहेत. तर आजकाल मुलींच्या अपेक्षा जर पाहिल्या तर प्रत्येक मुलीला शेतकरी नवरा नको असतो, प्रत्येक मुलीला नोकरदार नवरा पाहिजे असतो. प्रत्येक मुलीची अपेक्षा असते मला सर्व्हिसदार नवरा भेटला पाहिजे. आणि मग प्रत्येकाला जर सर्व्हिसदार नवरा पाहिजे असेल तर शेतकरी मुलाशी लग्न कुणी करायचं? आणि जर ह्याच्यातून त्याला इडीवाकडे जर भेटली तर त्या बिचाऱ्याची काय अवस्था होते, हे आपल्याला या कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष द्या. माझ्या कवितेचं नाव आहे टुनटुन. टुनटुन. आता टुनटुन म्हणजे सोहेब कट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात पहिल्या हिंदी चित्रपटामध्ये एक साईड हिरोईन राहायची, तिचं नाव असायचं टुनटुन. तिच्यावरूनच मी कवितेचं नाव ठेवलेलं आहे टुनटुन. टुनटुन म्हणजे एक जाडजूड ते हिरोईन होती. काय होतं, शेतकरी नवरा म्हणल्यानंतर सगळेच नाकडोळा मोडतात आणि अशी तशी त्याला भेटल्यानंतर तिचे जीवावर येतं, त्याच्यावर काम करायचं राहायचं, मग ती काहीच काम करत नाही. आणि मग त्या बिचारीची जी अवस्था होते ती कवितेतून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बघा, तो त्याची व्यथा त्या ठिकाणी मांडतो आहे. हौसानं घरी मी पाळलेल्या म्हशी, दूध पिऊन राणी बघा फुगली ही कशी. हौसानं घरी मी पाळलेल्या म्हशी, दूध पिऊन राणी बघा फुगली ही कशी. हिला उठता बसता येईना, काही काम धंदा होईना. हिला उठता बसता येईना, काही काम धंदा होईना. टुनटुन जशी जाड झाली हो, ओझ्यानं पलंग जातो खाली हो. चार पाच भाकरी एकदाच खाती, चार पाच भाकरी एकदाच खाती, उरलेलं कालवण उचलून पेती. चार पाच भाकरी एकदाच खाती, उरलेलं कालवण उचलून पेती. सुस्त बाया ही झोपी जाती, झोपल्या झोपल्या गालामध्ये हसती खुदकन, झोपल्या झोपल्या गालामध्ये हसती खुदकन, आणि पाहता तिला माझे काळीज उठतं लचकन. तिला उठता बसता येईना, काय काम धंदा होईना. टुनटुन जशी जाड झाली हो, ओझ्यानं पलंग जातो खाली हो. एक दिवशी विपरीत गोष्ट घडली. पुढं काय घडलं बघा, गोष्ट बघा ही विपरीत.
घडली, दणकन बायाही अंगावर पडली. गोष्ट बघा ही विपरीत घडली, दणकन बायाही अंगावर पडली. मुरमुऱ्याच्या पोत्यावानी दमलो खाली मी. तिला उठता बसता येईना, काय काम धंदा होईना. टुनटुन जशी जाड झाली हो, ओझ्यानं पलंग जातो खाली हो. आता तो इतका वैतागला तिच्या त्या व्यस्त कार्यक्रमाला की काय काम करणार, एवढी जाड झाली, तिला रोजच त्रास होतोय. मग तो शेवट काय म्हणतो बघा, विकून टाकीतो साऱ्याच म्हैशी, मग काय पेईल ही गुलावशी. कारण दूध प्यायचं कामच नाही करायचं, त्याच्यामुळे ती जाड झाली. म्हणून तो काय म्हणतो, विकून टाकीतो साऱ्याच म्हैशी, मग काय पेईल ही गुलावशी. काय सांगू दत्ता तुला माझी ही कहाणी, बायको गेंड्यावानी मी काटकोळा धनी. हिला उठता बसता येईना, काय काम धंदा होईना, ओझ्यानं पलंग जातो खाली हो, टुनटुन जशी जाड झाली हो. धन्यवाद. याच्यानंतर सोनाली काळे आपली कविता सादर करेल.